सामूहिक बलात्काराने परळी तालुका पुन्हा चर्चेत. परळी तालुक्यातील अस्वलांबा येथे परप्रांतीय युवतीवर सामूहिक बलात्कार. नेमकं घडलंय काय? नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्याच्या हक्काचे व्यासपीठ. 8 ऑगस्ट 2025चे रात्री 11:30 ते 9 ऑगस्ट 2025चे 2 वाजण्याच्या सुमारास सिकंदराबाद येथील गोल्डदरी येथील रहिवासी असलेली पीडित महिला परळी येथील रेल्वे स्टेशनवर एकटी असल्याचे पाहून पूजा नावाच्या महिलेने तिला काम देतो असे म्हणून रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेतले व मोटरसायकलवर बसून आरोपी सतीश व मोहसिन यांनी तिला मध्ये बसवून परळी तालुक्यातील अस्वलांबा शिवारातील एका शेतातील घरात पत्र्याच्या शेडमध्ये नेले. आरोपी भागवत यांचेसह सतीश, मोहसिन व भागवत यांनी तिला मारहाण करून जीवे मारण्याच्या धमक्या देऊन जबरदस्तीने बलात्कार केला. त्या तिघांना बलात्कार करता यावा म्हणून आरोपी पूजा हिने मदत केली म्हणून सर्व आरोपी विरुद्ध पीडितेने अंबेजोगाई ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केला असून उपविभागीय अधिकारी शिंदे हे तपास करत आहेत. झुंजार न्यूजसाठी मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.